पारदर्शी कारभार आणि काटकसर याच्या बळावर नावारूपाला आलेल्या panhala तालुक्यातील कोतोली इथल्या स्वर्गीय संजयसिंग गायकवाड सहकारी पतसंस्थेनं यावर्षी सभासदांना पंधरा टक्के लाभांश वाटपाची परंपरा कायम राखली आहे. वीस कोटी रुपयांच्या ठेवीकडे संस्थेची वाटचाल सुरू आहे. संस्थेची वार्षिक सभा उद्योजक सोपान पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत खेळीमेळीत पार पडली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. ग्राहकांना केंद्रबिंदू मानून सभासदांचं हित जोपासणारी पतसंस्था म्हणून panhala तालुक्यातील कोतोली इथल्या स्वर्गीय आमदार संजयसिंह गायकवाड सहकारी पतसंस्थेची ओळख आहे. संस्थापक स्वर्गीय डी एस चौगुले यांनी दूरदृष्टी ठेवून वीस वर्षांपूर्वी संस्थेची स्थापना केली. दरम्यान डॉक्टर स्नेहदीप चौगुले यांनी हा वारसा पुढे सुरू ठेवून संस्थेचा विस्तार केलाय. स्थापनेपासून संस्थेनं शिस्त आणि पारदर्शी व्यवहाराच्या बळावर अ ऑडिट वर्ग कायम राखलाय. संस्थेला चालू आर्थिक वर्षात वीस लाखाचा नफा झालाय, तर संस्थेनं कळे शाखेसह Kolhapur इथल्या लक्ष्मीपुरी इथं शाखा विस्तार केलाय. संस्थेकडे पंधरा कोटीच्या ठेवी असून वीस कोटीच्या ठेवीकडे वाटचाल सुरू आहे. संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक सोपान पाटील उपस्थित होते. कोणतंही कार्य मनापासून कौशल्य पणाला लावून विश्वासानं केलं तर यश निश्चित मिळतं. स्वर्गीय दादासाहेब चौगुले सरांनी लावलेल्या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर झाल्याचे गौरवोद्गार सोपान पाटील यांनी काढले. संस्थेचे चेअरमन डॉक्टर स्नेहदीप चौगुले यांनी संस्थेच्या पारदर्शी कारभारामुळे संस्था दरवर्षी नफ्यात असून Kolhapur आणि कळे शाखांमधून चांगला प्रतिसाद मिळत असल्यानं संस्था भक्कम स्थितीत असल्याचं सांगितलं. दरम्यान संस्थेच्या वतीनं सेवानिवृत्त सभासद आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अहवाल वाचन संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी उत्तम चौगुले यांनी केलं. दरम्यान सभासदांनी मनोगतातून संस्थेच्या कार्याबद्दल गौरवोद्गार काढले. यावेळी उपाध्यक्ष सुरेश माने, संचालक प्रकाश चौगुले, महादेव चौगुले, ॲडव्होकेट वसंतराव चावरे यांच्यासह संचालक, सभासद, कर्मचारी उपस्थित होते.